तीन वाजता निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज स्पेशली आपण बनारसीमध्ये सेमी असणार आहे, फक्त प्युअर सिल्क नाहीये, पण सिल्क लुक सॉफ्ट आहे. जाल वर्क आपलं ट्रेडिशनल जी असते ना जाल वर्क, ती असणार आहे साडी. खूप रिच कलेक्शन आलेलं आहे. हे बघा, हे कलेक्शन एक नंबर कलेक्शन आहे, एक नंबर कलेक्शन. मटेरियल खूप सॉफ्ट असते या साडीचं, बनारसी कतान आहे. हे बघा ही साडी, वा काय मस्त साड्या बघा. असा आमसुली कलर आहे, यात तुम्हाला सहा ते सात कलर्स अवेलेबल आहेत. पूर्ण जालची डिझाईन असणार या साडीला, बनारसी कतान. हे सेमी असतं, फक्त सिल्क नाहीये, लक्षात घ्या. रेंज पण फार कमी आहे याची. ज्यांना बनारसी एकसारख्या कुणाला हव्या असतील तर लग्न सीझन पण सुरू होणार आहे, त्यासाठी कलेक्शन खूप नवीन आणि छान आलेलं आहे. ज्यांना हव्यात त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करायचे. हा असणार आहे ह्या साडीचा ब्लाऊज पीस. साडी अंगावर बसते फार छान. हे बघा ही साडी पूर्ण जालची डिझाईन मस्त आहे. ज्यांना हवी नक्की शॉपला व्हिजिट करा. या साडीची रेंज असणार आहे फक्त चार हजार पाचशे. मस्त कलर्स आले, लाईट डार्क पेस्टल सगळे कलर्स अवेलेबल आहेत. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि ह्या साड्यांसाठी नक्की शॉपला व्हिजिट करा.